महेंद्रसिंग धोनीबाबत केली मोठी चूक, केली गंभीर चूक, आता माफी मागत आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय संघाचा माजी विकेटकीपर फलंदाज दिनेश कार्तिक सध्या साऊथ आफ्रिकेत टी ट्वेंटी लीग खेळण्यासाठी सज्ज झाला आहे. असं असताना त्यांनी केलेली एक चूक चांगलीच बो त्याला बोहली आहे. क्रिकबजच्या एका कार्यक्रमात दिनेश कार्तिकने तिन्ही फॉर्मॅटसाठी ऑल टाईम भारतीय संघाची प्लेइंग इलेव्हन निवडली होती. या संघात भारताचा माजी कर्णधार, यशस्वी कर्णधार आणि विकेटकीपर महेंद्रसिंग धोनीचं नाव नव्हतं. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. मात्र त्याला त्याची चूक लक्षात येताच त्यांनी सर्वांची जाहीरपणे माफी मागितली. दिनेश कार्तिकने माफी मागितल्यानंतर सांगितलं की मला माझी चूक लक्षात आली आहे. कार्तिकनं सांगितलं की भावानं मोठी चूक झाली. खरंच ही एक चूक होती. जेव्हा कार्यक्रम समोर आला तेव्हा मला चूक झाल्याचं लक्षात आलं. दिनेश कार्तिकनं सांगितलं की मी माझ्या प्लेइंग इलेव्हनमध्ये विकेटकीपर निवडायला विसरलो. राहुल द्रविड संघात असल्याने मी पार्ट टाईम विकेटकीपर ठेवल्याचं सगळ्यांना वाटलं. खरंच मी राहुल द्रविडला विकेटकीपर म्हणून घेतलं नव्हतं. मी स्वतः विकेटकीपर असल्याने संघात विकेटकीपर ठेवायला विसरलो. ही खूप मोठी चूक आहे. आपली चूक सुधारत दिनेश कार्तिकने सांगितले की धोनी क्रिकेट विश्वातील एक मोठा खेळाडू आहे. तसेच सर्व फॉर्मॅटमध्ये महेंद्रसिंग धोनी त्याच्या टीममध्ये सातव्या क्रमांकावर राहील. दिनेश कार्तिकने निवडलेला संघ, निवडलेली ऑल टाईम प्लेइंग इलेव्हन अशी होती: वीरेंद्र सेहवाग, रोहित शर्मा, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, युवराज सिंग, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन, अनिल कुंबळे, जसप्रीत बुमराह, झहीर खान आणि बारावे खेळाडू खेळाडू म्हणून हरभजन सिंगला ज दिनेश कार्तिकनं ठेवलं होतं. दिनेश कार्तिकने महेंद्रसिंग धोनीला सातव्या क्रमांकावर स्थान दिलं तर संघातून कोणाला काढणार हा देखील प्रश्न आहे. अनेकांनी प्लेइंग इलेव्हनमधून कोणाला बसवणार असा प्रतिप्रश्न विचारला आहे. दिनेश कार्तिकने निवडलेल्या प्लेइंग इलेव्हनमध्ये रवींद्र जडेजा सातव्या क्रमांकावर आहे. त्यालाच बेंचवर बसवू शकतो असं दिसत आहे. महेंद्रसिंग धोनी हा टीम इंडियाचा यशस्वी कर्णधार आहे. दुसरीकडे कर्णधारपदाची धुराही महेंद्रसिंग धोनीच्या खांद्यावर जाणार असल्याचं जाहीरपणे दिनेश कार्तिकनं सांगितलं. दिनेश कार्तिकच्या माफी कार्तिकच्या माफीनंतर धोनीच्या चाहत्यांना राग शमणार का हा प्रश्न आहे. तर दिनेश कार्तिकने खूप मोठी चूक केली होती असे तुम्हाला वाटते का? महेंद्रसिंग धोनीचे भारताच्या ऑल टाईम प्लेइंग इलेव्हनमध्ये नाव न येणे ही त्याची मोठी चूक होती का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.